नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पिंपळगाव, दिल्ली, त्यासोबतच इंदूर, घोडेगाव आणि लासलगाव येथील आज कांद्याची काय आवक या बाजार समित्यांमध्ये दाखल ही झालेली आहे. तर मित्रांनो, सुरुवात ही आपण पिंपळगाव बसवंत येथून करणार आहोत. पिंपळगाव बसवंत येथे आज 200 ट्रॅक्टर आणि 110 पिकअप एवढी आवक ही सकाळपर्यंत दाखल झालेली आहे. आणखीन याच्यात वाढही होऊ शकते. असे दोन्ही मिळून मित्रांनो 310 वाहनांची आवक आज पिंपळगाव बसवंत येथे दाखल झालेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत दिल्ली. दिल्लीला आज जो फ्रेश अरायवल आहेत हे मित्रांनो 46 कांदा गाड्या आहेत. बॅलन्स स्टँडिंग आहे हे आहे मित्रांनो 38 गाड्यांचं आणि जे अनलोड बॅलन्स आहे हे आहे मित्रांनो 38 गाड्यांचं. आपण जर प्रत्येक राज्याचे किती गाड्या आल्या हे जर बघितलं तर राजस्थानच्या आज 28 कांदा गाड्या ह्या आज दिल्लीला आलेल्या आहेत. MPच्या सुमारे 36 गाड्या आहेत, नाशिकच्या 16 आहेत आणि पुण्याच्या 4 गाड्या आहेत. अशा मित्रांनो एकूण 84 कांदा गाड्या ह्या आज दिल्लीला आल्या आहेत आणि जे अनलोड बॅलन्स आहे हे 38 गाड्यांचं. अशा दोन्ही मिळून 122 कांदा गाड्या ह्या आज दिल्लीला विक्रीसाठी आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे इंदूर. इंदूरला आज कांद्याच्या आवकेत थोडीफार घट आहे. आज इंदूरला सुमारे 35 ते 40 हजार कांदा बॅगांची आवक आहे. लसूणचे 6,500 ते 7,000 कट्टे आणि आलूचे 7 ते 8 हजार कट्टे हे आज इंदूर मंडीत विक्रीसाठी आलेले आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे घोडेगाव. घोडेगावला मित्रांनो आज सुमारे 25,000 कट्ट्यांची आवक ही सकाळपर्यंत दाखल झालेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज 8:30 वाजेपर्यंत सुमारे 440 कांदा वाहनांची आवक ही दाखल झालेली आहे. तर मित्रांनो ह्या आहेत आजच्या पिंपळगाव बसवंत, दिल्ली, त्यासोबतच इंदूर, घोडेगाव आणि लासलगाव येथील कांदा बाजार कांद्याची आवक मित्रांनो हे अशा प्रकारे दाखल झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.